नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मागच्या आठवड्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एका महिला पत्रकारावर जीवघेणा हल्ला झाला. हीच ती महिला पत्रकार आहे आणि याच ठिकाणी उभी राहून ती ही जी बातमी देत आहे इल्लीगल कन्स्ट्रक्शनची, ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने रस्ता बांधला जातोय, परमिशन नसताना रस्ता बांधला जातोय, हे सगळं ती सांगत होती. मंचर जिल्ह्यामधली ही घटना आहे आणि हीच घटना सांगत असताना, म्हणजे हे रिपोर्टिंग करत असतानाच या व्हिडिओमध्ये ते सुद्धा रेकॉर्ड झालं आहे की हे बोलत असतानाच एक खूप मोठी झुंड येते आणि ती झुंड तिला इतकं मारते, इतकं मारते की म्हणजे ती बेशुद्ध होते, तिला बोलतासुद्धा येत नाही. आणि ती ॲडमिट केल्याच्या नंतर 2-3 दिवस तिला हे बघा, हे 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 आले एकदम, म्हणजे ती ओरडायला लागली. आता मी तुम्हाला आवाज याच्यात दाखवणार नाही आहे, परंतु ही ती घटना आहे आणि आता ही घटना पूर्ण देशभर गाजते आहे. न्यूज लॉन्ड्रीमध्ये सुद्धा हिची बातमी झाली. खरं म्हणजे मेनस्ट्रीम मीडियावर व्हायला पाहिजे. आज तकवाले आहेत, झी न्यूजवाले आहे, ABP माझा आहे, या सगळ्यांनी या बातम्या द्यायला पाहिजे. एक पत्रकारावर जेव्हा हल्ला होतो तेव्हा ही सगळी पत्रकारिता म्हणून जे तुम्ही काम करत आहात ते सगळं धोक्यात येत असतं आणि त्याच्यापेक्षाही जास्त ते म्हणजे ही लोकशाही धोक्यात येत असते. म्हणजे तुम्ही बघा आज भारतामध्ये काय झालंय की जे लोक खऱ्या म्हणून काही बातम्या सांगायला जातात, जेव्हा ही मुलगी हे म्हणते आहे की हा जो रस्ता बांधला जातोय नदीच्या पात्रामध्ये, या ठिकाणी रस्ता बांधणं चुकीचं आहे, कारण की याच्यामुळे पुराच्या समस्या वाढणार आहे, हा पूर्ण रस्ता पाण्यामध्ये जाणार आहे आणि त्याच्यामध्ये आजूबाजूच्या लोकांना त्रास होणार आहे, असे गावातले लोकंसुद्धा सांगत आहेत. हेच ती सांगत होती. ती गावातल्या लोकांना सुद्धा भेटली, ती सरपंचांना भेटली, त्यांचं सगळं बोलणं झाल्याच्या नंतर ती सांगायला लागली की हे कसं चुकीचं चाललेलं आहे. आणि हे सांगत असताना तिच्यावर अशा प्रकारे हल्ला होतो. आणि हे हल्ला करणारे कोण आहेत? तर हल्ले करणारे हे ह्या कन्स्ट्रक्शनचं ज्यांना कोणाला टेंडर मिळालं असेल, ज्यांनी कोणी हा पैसा खाल्ला असेल, मग त्याच्यात राजकारणी पण असू शकतात, या सगळ्यांचं मिळून हे संगनमत आहे की अशा प्रकारे कोणी खरं बोललंच नाही पाहिजे म्हणून मारायचं. आणि ज्यांनी मारलेलं आहे त्याचं नाव या स्नेहानी, म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्याच्या नंतर 7-8 दिवसांनी तिने आता नाव सांगितलं आहे, पांडुरंग मोराडे असं तिने नाव सांगितलं आहे. हा प्रमुख आरोपी आहे आणि हा पांडुरंग मोराडे हा हिस्ट्री शीटर आहे. म्हणजे याच्या आधी कैक गुन्हे त्याने केलेले आहेत आणि याच्या आधी 2 मर्डरच्या केस त्याच्यावर चाललेल्या आहे असं स्नेहाने सांगितलं. म्हणजे 2 ज्याच्यावर मर्डरच्या केस चालू आहे तो बेलमध्ये बाहेर येतो आणि ह्याच अशाच लोकांना हे सगळे रस्ता बांधणारे असतील किंवा इतर सगळं पक्षावाले लोक हे वापरून घेतात. म्हणजे या ठिकाणी सुद्धा स्नेहाला मारण्याचाच जो आहे तो कट होता, कारण की तुम्ही बघू नाही शकत, इतकं वाईट वाटलंय हे सगळं फोटो बघून.
म्हणून मी तुम्हाला सांगत असते मित्रमैत्रिणींनो, कायम सत्याच्या बाजूने राहा. जे कोणी सत्य सांगत असेल हिचं धाडस मानावं लागेल. म्हणजे आता जसं मी तुम्हाला इथे बसून सांगते आहे हे एक वेळ ठीक आहे, पण जेव्हा फील्डवर तुम्ही रस्त्यावर उतरता हे किती अनसेफ झालेलं आहे हा महाराष्ट्र, हे किती इन्सिक्युअर झालेलं आहे की एखादी मुलगी किंवा एखादा कोणीही मेल रिपोर्टरसुद्धा रस्त्यावर उतरू की नको अशी जर भीती त्याला वाटत असेल तर त्यावेळेला फक्त त्याचा जीव धोक्यात नसतो, तुमच्या पुढच्या पिढ्यांचं भविष्यसुद्धा धोक्यात असतं. कारण हे अशा प्रकारे तुम्ही चुकीचे कामं करणाऱ्या लोकांकडे बघूच शकत नाही. हे जर्नालिस्ट जे असतात, जे खरं सांगतात ना, खरं सांगणारे पत्रकार भरते म्हणती, हे समाजाचे कान, नाक, डोळे असतात. समाजामध्ये काय चाललेलं आहे तुम्हाला पण नाही दिसत, ते हे शोधून काढतात, ते बघतात, कानाने ऐकतात की लोक काय म्हणत आहेत आणि मग लोक काय म्हणतायत ते तुमच्यापर्यंत येऊन सांगतात, तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतात, ते डोळे बनतात तुमचे की तुम्हालाही ते दिसावं की हे काय चाललेलं आहे. आणि हे सांगत असताना जर का असे हल्ले होत असेल आणि अशा हल्ल्याच्या विरोधात आपण काहीच बोलत नसू तर आपण समाज म्हणून अत्यंत मागे जात आहोत. भारताचं रँकिंग जर तुम्ही पाहिलं ना प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये 180 पैकी 151वी रँक आहे. आपण म्हणतो की जगात तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी झाली, पण जर्नलिझममध्ये पहिल्या 150मध्ये पण नाही आहे हो. 151वी रँक आहे. 151 का? कारण भारतामध्ये पत्रकारिता करणं सगळ्यात जास्त हे डेंजरस काम आहे अशा नोंदी आहेत. पत्रकारांवर FIR होतात. त्या अजुत अंजुमवर परवाच्या दिवशी FIR झाली, कारण त्यांनी सांगितलं की बिहार इलेक्शनमध्ये जे लोकांना फॉर्म भरून घेतले जात आहेत ते अर्धवट भरून घेतले जात आहेत, काही फक्त नावच लिहित आहेत, बाकीचं सगळं कोरं ठेवत आहे, इतर लोक त्यांचं काहीतरी भरून घेतील. मग हे त्यांनी प्रत्यक्षात त्या इलेक्शन कमिशनच्या ऑफिसला जाऊन दाखवलं. आता ही गोष्ट चुकीची आहे का हो? ह्या प्रशासनाला, ह्या सरकारमधल्या भ्रष्ट लोकांना उघडं पाडणं हे चुकीचं असतं का? उलटं हे असं करण्याने देश बळकट होतो, कारण त्यांना भीती राहते की नाही आपलं खरं रूप बाहेर येऊ शकतं, त्यामुळे आपण नीट काम करूया. आणि हा पूर्ण देश समृद्ध होण्यासाठी हे खूप गरजेचं असतं, खरं बोलणारे लोक. पण हे अजुत अंजुम यांच्यावर पण FIR झाली. आणि पत्रकारांवरचे हल्ले तर तुम्हाला लिस्टच देऊ शकते मी. हे सगळं होतंय, वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या येतात, धमक्या ज्यांना नाही देऊ शकत त्यांना कमेंटमध्ये बोलतात. आणि हे सगळं होत असताना अशा याच्यामध्ये लोकांना तरीही खरं सांगत राहणे याला खरंच खूप धमक लागते. आणि स्नेहा एवढं सगळं होऊन म्हणजे ती अशी पडली होती, तिला वाचवायला जे लोक येत होते, जे लोक तिला सांभाळायला येत होते, त्यांनासुद्धा या गुंडांनी मारलं.
आणि आता ती हॉस्पिटलमध्ये असून डॉक्टरांनी पण तिला सांगितलं की आता तू जास्त काही बोलू नको, आराम कर. त्याच्यावर ती म्हणते की मी काय बोलणं थांबवणार नाही आहे, मी आराम नक्कीच करणार, पण मी ठीक होऊन लगेचच जे मी काम करत होते लोकांना उघडं पाडायचे ते करत राहणार. ह्या पोरीला खरंच मानलं. याच्या आधी पण तिच्यावर असा हल्ला झालेला आहे. इतका जीवघेणा तो नव्हता, पण हल्ला होता. हल्ला हा कधीही जीवघेणा असू शकतो, एकच जीव असतो, ठीक आहे. याच्या आधी तिने सांगितलं मागच्या जुलैमध्ये इलेक्शनच्या आधी शिवाजीराव आढळराव पाटील अजितदादा यांच्या पक्षाचे नेते लोकसभेला उभे होते, त्यांनी सुद्धा तिला फोन करून धमकी दिली होती की तिने एक बातमी केली होती त्यांच्या विरोधात जी जात होती, ते म्हणाले की तू बघ हे असं करणं बंद कर आणि इथून पुढे करशील तर बघ ते तुला भोगावं लागेल. हे काय आहे? एका मुलीला तुम्ही सत्याला तोंड नाही देऊ शकत. तुम्ही इतकेच खऱ्याच्या पोटचे असते तर तुम्ही काहीच केलं नसतं. पण हे अशा प्रकारे हल्ला होणं आणि त्यातही स्नेहासारखी मुलगी हे म्हणते आहे की हल्ला झाला म्हणून काय झालं, हे कुठलं स्पिरिट आहे? आणि आजही भारतामध्ये असे लोक आहेत की जे खरंच या स्पिरिटने काम करत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या सगळ्या जनतेने जे बोलू नाही शकत आहे, निदान आपण त्यांच्याबद्दल बोललं पाहिजे, त्यांना न्याय मिळावा म्हणून बोललं पाहिजे. आता हा जो काय पांडुरंग मोराडे ज्याने हल्ला केला असं तिने सांगितलं न्यूज लॉन्ड्रीला रिपोर्ट करताना, त्याला पकडलं पाहिजे आणि त्याच्यावर जे मर्डरचे केसेस आहेत त्या पहिले त्याला त्याची कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि ही तिसरी अटेम्प्ट टू मर्डर, कारण की ही मुलगी हिची तोंड पण पूर्ण हे होऊन गेलं होतं, तिला बोलता येत नव्हतं, तिला उठून बसता सुद्धा येत नव्हतं काही दिवस, तिच्या बॉडीमध्ये इंटरनल ब्लिडिंग झालं, इतकं भयंकर मारलंय ह्या लोकांनी. दिवसा ढवळ्या बाजार तिथं चालू होता, लोक बसलेले होते भाज्या बिज्या विकत, आणि या ठिकाणी तिला असं मारलं. समर्थ भारत म्हणून ते एक मला वाटतं वृत्तपत्र चालवतात आणि मीडिया पण आहे त्यांचा, आणि त्याच्यासाठी ते रिपोर्टिंग करत असतात नेहमी. पण हे अशा प्रकारचं काम तिला परत करत राहायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे काम खरंच खूप अवघड आहे. याच्या आधी आपल्या इथं काय अवस्था आहे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला माहिती असेल छत्तीसगडमध्ये मुकेश चंद्राकर म्हणून रिपोर्टर होता, त्याने आपल्या गावाच्या शेजारी कसा रस्त्यामध्ये भ्रष्टाचार केला हे उघड करून सांगितलं, त्याच्या यूट्यूबच्या चॅनलवर टाकलं. त्याला काय मारलं माहिती आहे का? संडासच्या टाकीमध्ये टाकून दिलं सापडू नये म्हणून, आणि त्याच्या चुलत भावानेच. इतका प्रामाणिक पोरगा होता तो छत्तीसगडचा. त्याच्यानंतर ओडिसामध्ये एका रिपोर्टरला पकडलं, झाडाला बांधलं आणि जो मारलं, म्हणजे इतकं भयंकर बेदम मारलेलं आहे. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरला आता पहलगामला जो अटॅक झाला, दैनिक भास्करचा एक रिपोर्टर आहे, त्यांनी फक्त इतकंच म्हटलं की पहलगामचा अटॅक झाला, हे सिक्युरिटी लॅप्स पण दिसतंय ना. इतके आतमध्ये आतंकवादी येतात, एवढ्या लोकांना मारतात, निघून जातात, त्यांचे स्केच पण अजून सापडत नाही आपल्याला, तेही सापडत नाही, त्यांचं काहीच थांगपत्ता लागत नाही. ह्याच्यात सिक्युरिटी लॅप्स नाही आहे का, असा प्रश्न त्याने विचारला. फक्त तो ग्राउंडवर होता, आमच्यासारखे लोक ग्राउंडवर सापडत नाही यांना. तो ग्राउंडवर होता, त्याला सुद्धा मारलं दैनिक भास्करच्या या रिपोर्टरला. ह्या अशा खूप मोठी लिस्ट आहे. हे फक्त मी गेल्या 3 महिन्यातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आणि हे याने काय होतं की याच्यामुळे डेमोक्रसी खतऱ्यात येते, आपण सगळे, आपला देश खतऱ्यात येतो. कारण अहो तुम्हाला खरं कळणारच नाही ना, ते जे बाकीचे मीडिया आहे ज्यांना या सगळ्या सरकारी पक्षांकडून, सरकार ज्यांचं आहे त्या पक्षांकडून कायम एक भत्ता जातो, त्याच्यामुळे ते त्यांच्या विरोधात काहीच बोलत नाही, किंवा ते एका चातुर्वर्ण्य व्यवस्था त्यांना पाहिजे, मनुवादी व्यवस्था पाहिजे आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या जातीचं भलं आहे असं त्यांना वाटतं, म्हणूनही ते तुम्हाला खऱ्या बातम्या सांगत नाहीत. ते सगळं कसं छान छान चाललेलं आहे असं सांगत असतात. छान छान छानच आहे, आपला देश एक नंबर आहे, आपल्या देशामध्ये फार महान लोक होऊन गेलेले आहेत. पण यांनी पण सांगितलं की खरं पहा आणि खरं बोला, आणि खरं बोलल्याने देश स्ट्रॉंग होत असतो. छान छान म्हटल्याने ते बाहेरच्या लोकांना छान, ते असं नाजूक बाहुली असते की नाही, तशी ती नाजूक बाहुली बनते. तिला असं कोणी चिमटा जरी घेतला तरी दुखतं. असा आपल्याला देश बनवायचा नाही आहे. त्याच्यामुळे खरं बोलत राहा आणि खरं बोलणाऱ्या लोकांना सपोर्ट करा. आज मी पण एवढं सगळं बोलू शकते, तुमच्या सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे, तुम्ही ज्या कमेंट्स करता त्याने सुद्धा मला बरं वाटतं, आणि असेच सोबत राहा. आज या सगळ्या गोष्टी मला सांगायच्या होत्या आणि हे असं झालं म्हणून घाबरून जायचं नसतं. आपल्या सगळ्यांच्या आतमध्ये या सगळ्या लोकांचे, आपले स्वामी विवेकानंद झाले, नेताजी सुभाषचंद्र बोस झाले किंवा भगतसिंग झाले, यांच्या सगळ्यांचे आदर्श आपल्यासमोर आहोत. आपण त्यांचे वारस आहोत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आहोत. त्याच्यामुळे आपण घाबरायचं नसतं. आपल्याला हा देश टिकवायचा आहे, त्याच्यामुळे बोलत राहायचं आहे. आज या स्नेहा बोराडेबद्दल मला सांगायचं होतं. नक्कीच हा व्हिडिओ तिच्यापर्यंत पोहोचवा आणि खूप मोलाचे असतात असं कामं करणारे लोक, आणि अशी लोकं वाढत जावं हीच माझी इच्छा आहे. थांबते. Thank you so much.